अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई नवी मुंबई शाखा आयोजित अभिनय सम्राट आणि महाराष्ट्र भूषण आपले सर्वांचे लाडके मामा बोलत चालेल ना अशोकजी सराफ आणि सुलेखनकार अक्षरांचा किमयागार अच्युज्जी पालव यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने गौरवल्याबद्दल आज या दोघांचाही या ठिकाणी नागरी सन्मान सोहळा आयोजित केला आहे मी दोघांनाही मनापासून आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आपले पद्मश्री दोन्ही आहेत आणि आपल्या निवेदिता सराफ देखील वहिनी देखील आल्या त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो आपले खासदार नरेशजी मस्के आहेत आणि या ठिकाणी जे रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम नाटकं सिनेमा करून अजूनपर्यंत नाही दमले ते प्रशांत दामले पण आहेत आयुक्त कैलास शिंदे आहेत त्याचबरोबर नाट्य परिषदेचे अजित भुरे आहेत विजय चौगुले पण कधी या नाट्य परिषदेत गेले मला तिकडे कळलं कुठे आपल्या यशवंतराव यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये आणि सर्वच व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत मी आणि त्याचबरोबर सर्व उपस्थित नव्या मुंबईतले या दोन्ही सन्मान मूर्ती सत्कार मूर्ती यांच्यावर प्रेम करणारे लाडक्या बहिणी माझ्या आहेत आणि लाडके भाऊही आहेत या, या सगळ्यांनाच मी आषाढीच्या मनापासून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो आज आपण पाहतोय की सगळीकडेच पांडुरंगाच्या विठ्ठल रक्मयाच्या नामस्मरणामध्ये अगदी पंढरपूरपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वारकरी आणि पांडुरंगांच्या भक्तांचा सोहळा आपण आणि आनंदी पाहतोय आणि त्याचबरोबर कला पंढरीच्या वारकऱ्यांसोबत आज आपली संध्याकाळ जाते आहे हा देखील एक योगायोग आहे आणि याचा देखील मला आनंद आहे आपण दोन महान कलावंतांच्या सत्कारासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत पद्मश्री महाराष्ट्रभूषण अशोक सराबजी आणि दुसरे आहेत एक आहेत शब्दांचे जादूगार आणि दुसरे आहेत अक्षरांचे जादूगार अच्युतजी पालव या दोघांनी आपापल्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम केले गगनभेदी आणि सगळ्यांनाच आवडेल असं काम केलं आणि म्हणून दोघंही पद्मश्री यामुळे आपल्या महाराष्ट्राची देखील मान उंचावली आहे आपल्याला देखील सगळ्यांचा अभिमान आहे आणि म्हणून मी सगळ्यां पुन्हा एकदा आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने आषाढीच्या दिवशी या दोन कलावंतांचा सत्कार होतोय त्यांच्या कलाविष्कारातून प्रत्यक्ष साक्षात पांडुरंगच आपल्याला भेटत असतो आणि कलेची सेवा करणाऱ्या कलासेवकांचा हा सत्कार खऱ्या अर्थाने नव्या मुंबईत होतोय यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो खरं म्हणजे या ठिकाणी मगाशी अशोक मामांनी सांगितलं की कसे आले गाडीतून ती गाडी बघितली मी बोलू ही गाडी अशोक सराफ आणि अच्युत पालव यांच्याशिवाय दुसऱ्यासाठी कुणासाठी आलेली नाही आणि विजय चौगले पण कलाकार आहेत त्यांनी देखील बरोबर ती गाडी पण शोधून आणली आणि या मान्यवरांचा सत्कार करण्याची संधी मला मिळाली यासाठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि बाल रंगभूमी परिषदेचं मी, मी खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो आणि खऱ्या अर्थाने ज्येष्ठ कलावंत पद्मश्री अशोक सराफ यांना केंद्र सरकारने पद्मश्री पुरस्कार जाहीर केल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच आनंद झाला कारण शेवटी हा आपला महाराष्ट्राचा अभिमान आहे स्वाभिमान आहे आणि अशोक मामांना आणि वहिनींना स आनंद झाला तेवढा मलाही झाला कारण मी अशोक मामांचा मी फॅन आहे मी मुख्यमंत्री असताना अशोकजींना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्याचं भाग्य मला लाभलं याचा आनंद आहे मला प्रसिद्धीचं प्रचंड वलय लाभलेलं ला, लोकप्रियतेचं प्रचंड वलय लाभलेलं ला असताना देखील जमिनीशी नाळ जुळलेला जमिनीशी जोडलेला कलावंत असं मी त्यावेळेस म्हटलं होतं महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या वेळेस आणि त्यानंतर अशोक सराफ यांना पद्मश्री हा केंद्र सरकारचा मानाचा सन्मान मिळाला आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रभूषण पुरस्काराचा खऱ्या अर्थाने पुरस्काराचं सार्थक झालं अशी मनामध्ये माझ्या भावना आहे आणि यामुळे मी पुन्हा एकदा मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो अशोक मामा ही महाराष्ट्राची शान आहे आणि आमच्या मराठी कलाक्षेत्रातला अस्सल कोहिनूर हिरा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही अभिनयाने दिपून ते टाकतात हसवतात कदही डोळ्यात असू आणतात खर म्हणजे अशोक मामा हे फक्त अभिनेते नाहीत तर ते एक अभिनयाच विद्यापीठ आहे असं म्हटलं तर वावगठाना त्यांच्या यशाच खरं सिक्रेट प्रशांतजींचं काय सिक्रेट सांगितलं नाही त्यांनी त्यामुळे ते आता निर्दात झाले परत काय उठून बोलणार नाहीत ते आता त्यांच्या यशाचं खरं सिक्रेट त्यांचं प्रेक्षकांशी असलेले जे इमोशन इमोशनल कनेक्ट जो आहे तेच खऱ्या अर्थाने आणि त्यांचं मगाशी त्यांनी सांगितलं की प्रेक्षकांना काय आवडतं ते मी करतो खरं आहे आणि त्यामुळेच त्यांनी अनेक असे पुरस्कार मिळवले पुरस्काराचे मानकरी देखील ठरले त्यांच्याकडून आमच्यासारख्या लोकांनी देखील शिकण्यासारखं आहे शिकलं पाहिजे दिवस रात्र आम्ही काम करतो आणि खऱ्या अर्थाने आम्हालाही माहीत आहे शेवटी जमिनीशी आणि आपल्या जो काही जनतेशी कनेक्ट लागतो जो जिवाळा लागतो आपुलकी लागते ती संपली की सगळं संपलं आणि त्यामुळे तुम्ही जे पाळलं आतापर्यंतच्या तुमच्या पूर्णपणे कारकिर्दीमध्ये त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला अनेक पुरस्कार मिळाले कुठल्याही नेत्यासाठी जसा जनतेचा आशीर्वाद हे टॉनिक असतं तसं अभिनेत्यासाठी देखील प्रेक्षकांची दाद हेच त्याचं टॉनिक असतं त्यांचा प्रवास आणखी दीर्घकाळ चालत राहो आणि त्यांना दीर्घ आणि आरोग्य पूर्ण आयुष्य लाभो अशी चरणी मी प्रार्थना करतो कारण आज आषाढी एकादशी आहे त्याने यापुढे पद्मभूषण पद्मविभूषण दादासाहेब फाळके पुरस्कारही मिळो आणि त्यांचा सत्कार प्रशांजी आपल्याला करण्याचंही भाग्य लाभो आणि हेही मी सांगतो प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो असं म्हणतात त्यामुळे मी या ठिकाणी सांगू इच्छितो अशोकजींनी गाजवली चित्रपट सृष्टीत सत्ता कारण त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या होत्या त्यांच्या पत्नी निवेदिता <laughs> आणि म्हणून मी बघा असे सांगितलं त्या मागे बसल्या होत्या मी त्यांना बोला तुम्ही तर पाठी त्यांच्या आहेत पण तर पुढे या आणि खऱ्या अर्थाने आपले दुसरे सत्कार मूर्ती आहेत सुलेखनकार अच्छुतजी पालव सम्राट मगाशी आपण पाहिलं त्या चित्रफितीमध्ये यांचं अक्षर हे अक्षर नसतंच त्यांनी काढलेलं प्रत्येक अक्षर हे एक स्वतंत्र चित्र असतं असं आपल्याला त्यांच्या कलेतून या ठिकाणी पाहायला मिळालं आणि त्यांनी मगाशी म्हटलं की मला शिक्षकांनी वर्गामध्ये फळ्यावर लिहायला बोलवलं फळ्यावर लिहायला बोलावलं म्हणून तुमची मेहनत फळाला आली आणि तुम्हाला पुरस् पद्मश्री पुरस्कार मिळाला काय दोन्हीकडे सगळे कलावंत इकडे तिकडे आहेत त्यामुळे थोडंसं आणि आपल्याला भगवान दादा माहीत आहेत त्यांच्या त्यांचं गाणं सुरू झालं की ते मग त्यांच्या गाण्यांच्या तालावर सगळ्यांचेच पाय आपोआप ताल धरतात आणि नाचू लागतात भगवान दादांचं पण आडनाव पालव होतं का पालव होतं आणि तुमचंही पालव आहे आणि यांच्या तालावर मराठीतली सगळी अक्षरे ताल धरतात ही अक्षरे इतके अप्रतिम नृत्य करतात की त्यातून आपल्या मराठीची श्रीमंती आपल्याला कळते आणि ते, ते अच्युत पालव आज आपल्यामध्ये आहेत अक्षर आपण वाचतो पण ती बघण्याची दृष्टी आपल्याला अच्युत पालव यांनी दिली काही वर्षापूर्वी मी एका ठिकाणी चित्र पाहिलं होतं विठ्ठल अशी अक्षरं लिहिली होती आणि या अक्षरातून चक्क विठ्ठलाची प्रतिमा साकारली होती आणि ते चित्र होतं या अच्युत पालव्यांचं अक्षरांचा श्रम केला फळा आला तेने तो असं तुको तुकोबा माऊलींनी म्हटलं होतं आणि अच्युत पालवांवर विठुरायाची माहेची पाकर आहे असंच मी म्हणेन कारण आज आषाढी आहे अक्षरे जेव्हा पालव यांच्या सहवासात येतात तेव्हा त्यांचं सोनं होतं आणि मगाशी अशी त्यांनी म्हणाले की कला दालन ठाण्यात आहे था, पण नव्या मुंबईत नाही आणि मला माहीत आहे की या कलावंतांना काय पाहिजे याच्यातून ही खऱ्या अर्थाने कलावंत निर्माण करणारी ही सगळी मंडळी आहेत यांना आणखी कलावंत निर्माण करायचे असतात आणि त्यासाठी कला दालन पाहिजे मी तुमचं भाषण सुरू असतानाच मी आयुक्तांना सांगितलं कलादान दालन या ठिकाणी तात्काळ झालं पाहिजे आणि त्यांनी मला सांगितलं की डेव्हलपमेंट प्लॅन माझ्याकडेच पाठवला आहे त्यांनी विकास आराखडा तर नगरविकास विभाग माझ्याकडे असल्यामुळे अच्युत जी तुमचं जे स्वप्न आहे कला दालनाचं ते लवकर पूर्ण होईल आयुक्त महोदयाने एवढंच सांगतो की नाट्यगृहासारखा वेळ लागता कामा नाही प्रशांत दामले मगाशी म्हणाले की कोविडमध्ये आपण काय काय केलं ते काय छोट्याशा गोष्टी होत्या नाट्य परिषदेसाठी देखील अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदे परिषदेसाठी देखील जे काही आपण म्हणालात का अगोदर कधी झालं नव्हतं ते मी मुख्यमंत्री असताना झालं जे झालेलं को ते कोणी करतं जे न झालेलं केलं पाहिजे ना आपण त्यामुळे मी काम करताना आपल्याला माहित आहे की करतो बघतो पाहतो असं नसतं माझं मी जे होणार आहे लगे ते लगेच करून टाकतो आणि कलावंतांच्या पाठीशी उभं राहणं बाळासाहेबांनी आनंदिगे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि कोविडमध्ये देखील आपण मी पाहिलं त्यावेळेस की सगळेच परीने प्रयत्न करत होते मदत करत होते एक दुसऱ्याला तेव्हा तर आपले देखील परके झाले होते असं अनपेक्षित असं संकट आपल्यावर आलं होतं आणि त्यावेळेस या सर्व कलावंतांनी देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपले योगदान दिलं मग अशी मला प्रशांत आमलेजींचा निरोप सांगितला बॅकस्टेज आर्टिस्ट ते जे पडद्याच्या मागे असतात किंवा सगळ्याच्या मागे ते समोर येत नाही त्यांचा एक प्रश्न घरांचा सोडवा म्हणून नक्की त्यासाठी आपण राज्य शासनाच्या वतीने आपण तो निर्णय घेऊ आणि तुम्ही स्वतःसाठी काय मागत नाही दुसऱ्यासाठीच मागताय दुसऱ्यासाठीच नेहमी तुम्ही ज्या ज्या वेळेस माझ्याकडे जेव्हा मी नगरविकास मंत्री होतो त्याही वेळेस आपण आलात त्यावेळेस देखील आपल्या इंडस्ट्रीसाठी या आपल्या मराठी कलावंतांसाठीच ज्या काही गोष्टी मागितल्या मग नाट्यगृहाची भाडी असतील किंवा बंद पडलेली नाट्यगृह असतील ते सुरू करण्यासाठी आणि ते काम करण्याचं भाग्य मला लाभलं शेवटी अधिकाराचा आपला जो काही उपयोग आहे तो सर्वसामान्य माणसासाठी झाला पाहिजे मग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी जी लोकं आहेत त्यांच्यासाठी झाला पाहिजे आणि म्हणून मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि या दोन्ही जी आपले आज पद्मश्री आहेत ज्यांचा सन्मान झाला त्या मनापासून त्यांना शुभेच्छा देतो महायुती सरकारने राज्यामध्ये सांस्कृतिक वातावरण निर्माण केलं आणि मला आठवत आहे की मी मुख्यमंत्री असताना मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं देखील काम आपल्या सरकारने का आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी तात्काळ त्याला ही दिली एक मोठं काम झालं आणि त्या काळामध्ये आपले अगोदर दीपक केसरकर होते नंतर आपले उदय सामंत मंत्री आणि देशातले मराठी मराठी माणसं मराठी कलावंत एकत्र आणण्याचं काम फक्त केलं नाही तर मला वाटतं अखिल सगळ्यातले आपले विश्व मराठी संमेलन देखील आपण मुंबईमध्ये केलं त्या काळामध्ये आणि तेव्हा देखील पूर्ण जगभरातले आपले मराठी कलावंत असतील मराठी प्रेमी नागरिक असतील मराठी असतील सगळेच त्या कार्यक्रमाला का उपस्थित राहिले आणि खऱ्या अर्थाने असे अनेक उपक्रम आपण त्या काळात केले आता पुढे देखील देवेंद्रजी आणि आमची टीम पुढे तोच वेग कायम ठेवती आहे खरं मी पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि जाता जाता अशोक मामांच्यासाठी एवढंच सांगतो आपले नाव सराप असले तरी आपण रसिकांच्या गळ्यातील अस्सल दागिना आहात आणि सराप आणि दागिना <laughs> था तर आणि आपल्याबद्दल सांगायचं झालं तर प्रत्येक शब्दात विनोदाची छाप ज्यांचे मन साप त्यांचं नाव अशोक सराफ आणि जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत असंच आपला जो विनोद आहे किंबहुना पुढच्या कार्यक्रमामध्ये काही आज प्रशांतजी घाबरले होते मगाशी पण मी त्यांना सांगितलं काय ते तसं सिक्रेट काय बोलणार नाहीत आज पण प्रशांतजी मी एकट्यामध्ये त्यांना विचारणार <laughs> आहे पण प्रशांतजी देखील एक दिलखुलास मनाचा कलावंत आहे मोठ्या मनाचा कलावंत आहे आणि म्हणून आपण अनेक निर्णय घेतले त्यामध्ये एक मगाशी आपणच सांगितलं काय किती कोटी रुपये दिले चाळीस कोटी रुपये थी, बर ते ठीक आहे ते शेवटी आमचं सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे आणि त्याबरोबर मला आठवतं आहे की महाराष्ट्रातील अनेक नगरपालिका नगर परिषदा महापालिकांमध्ये नाट्यगृहांची जी काय अवस्था आपण म्हणाला तिथं आपल्याला आणखी करायला पाहिजे त्याचा देखील प्रयत्न आपण त्यावेळेस केला अनेक नाट्यगृहांची नवीन उभारणीसाठी देखील आपण त्यावेळेस निधी दिला आणि ज्या नगरपालिका महापालिका ज्या आर्थिक त्यांची ओढाता नसते सगळ्यात महापालिका ठाणे मुंबई नव्या मुंबईसारखे नसतात त्यामुळे मग एक वेगळा आपण मला वाटतं कैलासजींना माहीत आहे कन्स्ट्रक्शन टी डी आरमधून आपण अशा वास्तू बांधण्याला देखील नगरविकासमध्ये आपण ते धोरण आणलं कारण शेवटी ही कला कलावंत आणि कलाप्रेमी रसिक हे सगळे आपले एक आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि म्हणून या ठिकाणी त्याचबरोबर महाराष्ट्र गीत देखील आपण राज्यगीत म्हणून देखील त्याला देखील आपण सुरुवात केली याचा देखील मला सार्थ अभिमान आहे आणि म्हणून मी आज आपल्या दोन्ही सत्कार मूर्तींचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो मग अशी विजय चौगुले म्हणाले छोटा वालय पण यात बसलेले सगळे मोठ्या मनाची माणसं आहेत आणि खरंच अशोकजींवर प्रेम करणारी सगळी नव्या मुंबईतली माणसं आहेत अच्युज्जींवर प्रेम करणारी आहेत आणि म्हणून मी पुन्हा एकदा या दोन्ही कल, कला कलावंतांचा गौरव केल्याबद्दल अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नव्या मुंबईच्या शाखेचं आणि बाल रंगभूमी परिषदेचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि प्रशांतजी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि आज पंढरपूरची आषाढी एकादशी वारी आहे म्हणून जय हिंद जय महाराष्ट्र आणि रामकृष्ण हरी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईच्या वतीन हा संपूर्ण कार्यक्रम आपण भव्य दिव्य स्वरूपामध्ये सादर केला त्याबद्दल